नमस्कार, आज आपण Polyancha kuskara बनवणार आहोत. आपल्याकडे जर पाहुणे आले तर आपल्याला स्वयंपाकाचा अंदाज अजिबात कळत नाही की किती करावं, काय करावं, कमी पडू नये म्हणून आपण जास्त करतो, तर मग अशा पोळ्या उरून राहतात आणि मग काय करायचं बाबा. तर आपण आता त्याचा कुस्करा करूया, म्हणजे त्याचे बारीक तुकडे करून मिक्सरमध्ये आपण बारीक करून घेणार आहोत. तर बघूया. तर पोळ्याच्या कुस्कऱ्यासाठी आपण 3 मोठे कांदे घेतलेले आहेत, ते कापून घेतले आणि थोडासा कढीपत्ता घेतला, राई आपण फोडणीला घालणार आहोत. 2 मीडियम साईजचे टोमॅटो घेतलेले आहेत, कोथिंबीर वरून घालण्यासाठी कापून ठेवली. 6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि शेंगदाणे पण आपण आता तळून वरून टाकणार आहोत. तर बघूया. कढई चांगली तापलेली आहे, तेल टाकलेलं आहे. आता थोडीशी मोहरी टाकून घेऊया. कढीपत्ता, हिरवी मिरची, कांदा चांगला लालसर होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचा आहे. 2-3 मिनिट लागतील याला. आपला कांदा आता चांगला लाल परतून झालेला आहे. तर त्यात थोडंसं काश्मीरी लाल मिरची थोडीशी टाकूया चवीला, थोडी हळद, थोडं हिंग टाकूया. आणि आता टोमॅटो टाकून घेऊया.
कोथिंबीर, चवीपुरतं मीठ, आणि आपण जो हा कुस्करा करून ठेवलेला आहे पोळ्यांचा तो टाकून घेऊया. टोमॅटो थोडंसं कच्चंच ठेवायचं, कारण याला पण थोडंसं असं ओलसर झालं पाहिजे म्हणून. 1-2 मिनिट हे चांगलं परतून घ्यायचं आहे. 5 मिनिट आपण हलवून घेतलेला आहे. Polyancha kuskara तयार झालेला आहे. त्याच्यावरती आपण थोडेसे शेंगदाणे टाकून घेऊया, कोथिंबीर, थोडंसं लिंबू, आणि थोडीशी शेव. तर अशा प्रकारे तुम्ही करून बघा. अन्न कधी वायाला घालवायचं नाही, त्याचा मान ठेवायचा. आणि या कुस्कऱ्यामध्ये तुम्ही भाज्या पण टाकू शकता, जे तुम्हाला वाटेल ते टाकू शकता. पोह्यासारखाच हा प्रकार आहे, पण सगळ्यात टेस्टी होतो हा. एकदा खाऊन बघा, करून बघा आणि कमेंटद्वारे आम्हाला कळवा. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.